स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. आता आम्ही जाणार आहोत गच्चीवर गहू वाळत घालायला. भरपूर ऊन पडलेलं आहे, कामं बाकी आहेत आवरायचे, पण मग लवकर गहू वाळायला टाकले तर चांगले वाळतात आणि मग लवकर भरून ठेवता येतात. आणि पावसाळ्याच्या अगोदर असे गहू वाळत घालून भरून ठेवले तर मग ते व्यवस्थित राहतात, वाळून देऊ त्यांना थोडंसं ऊन देऊन. तर चला मग आता वरती जाऊ, गहू वाळायला घालायचे आहेत. आणि आज आमच्याकडचं मतदान आहे, मतदान करायला पण जायचे. अर्धे अर्धे करून घेऊ.
चांगलं आहे का गहू?
गहू दाखवा कसं आहे.
चांगलं आहे,
हम्म, छान.
भारी ना असा.
हो मस्त भरीव.
भारी एकदम. दुसरं पातेलं आणू
अर्धे करून घेऊ भाऊ. पप्पा उचलतात तेवढे, पण मग शिडीवरून नेताना खूप हे होतं, जड होतात. आणते. तर आता आम्ही आलेलो आहोत गहू घेऊन वरती. गहू तसे थोडेच आहेत, कारण की अजून गहू आणायचे आहेत, गहू ज्वारी अजून आणायची आहे. त्यांनी गव्हाचा एकच कट्टा आणला, ते म्हटले सॅम्पल म्हणून आणलाय, जर चांगले वाटले तर अजून हेच आणू, तर त्याच्यासाठी एवढे आणलेत. पण म्हटलं आता खूप ऊन आहे त्यामुळे एवढे वाळत घालावा, कारण की पावसाचा काही भरोसा नाही, अचानकच कधीही आभाळ भरून येतं आणि मग पाऊस येतो, मग हे सुद्धा गहू राहून जातात वाळत घालायचे. गहू वाळू घालून स्वच्छ करून जर ठेवले तर मग वर्षभर टिकतात, गव्हाला किडा नाही लागत. त्यामुळे पावसाळ्याच्या अगोदर ही तयारी करणं गरजेचे असते. सध्या तरी यांनी थोडेच गहू आणलेले आहेत, तरीसुद्धा म्हटलं ऊन आहे कडकडीत, त्यामुळे पटकन गहू वाळतील आणि गहू स्वच्छ करून ठेवता येतील. आणि तसंही आम्हाला आज मतदान करायला जायचं होतं, त्यामुळे आम्ही पटकन गहू वाळत घातले आणि खाली गेलो. गहू वाळत घालून आम्ही पटकन खाली आलो. खूपच ऊन झालेलं आहे, तरी पण आम्हाला एवढ्या उन्हात जावं लागते बाहेर, कारण की आम्हाला करायचं आहे मतदान. मतदान करायला जाणं गरजेचंच असतं, ऊन असो का काही असो. हे पण तयार होऊन उभे राहिलेत. तर चला, मुलं घरीच आहेत, आम्ही दोघंजण चाललो. चालायचं?
हो.
जाता जाता आम्ही एका ठिकाणी थांबलो. इथे आहे A T M. A T एममधून काही पैसे काढायचे होते, कारण की येताना आम्हाला काही खरेदी करायची होती, सामान घ्यायचं होतं काही.
नाही झालं. मतदान बूथवरती आलोच मित्रांनो आम्ही इथं आणि मतदान चालू आहे. मध्ये गेलोत मतदान करायला. माझं मतदान झालेलं आहे, कारण उन्हाचं आम्ही आलो. सायंकाळ संध्याकाळून परत गर्दी जास्त होईल आणि आमच्या मागं पुष्कळ कामं असल्यामुळं आम्हाला पटकन मतदान करायचं आहे आणि पुढचे कामं मार्गी लावायचे. तसंच आम्हाला ताईची बी तब्येत ठीक नाही, ताईला पण भेटायला जायचं आहे.
झालंय, यांचं पण मतदान झालंय. आता आम्ही चाललो आहे ताईकडे. ठिकाणी मित्रांनो आम्ही मतदान केलेलं आहे, कारण मतदान जो आहे आपला हा अधिकार आहे आणि हा देशाचं शासन बनवण्यासाठी, बळकट होण्यासाठी आपण करत असतो. याच्याने चांगलं सरकार आलं तर आपलं येणाऱ्या पिढीचं आपलं भविष्य हां चांगल्या योजना येतात. त्याच्यामुळं आपण मतदान नेहमीच करायला पाहिजे, सर्वांनी करायला पाहिजे. खूप गरम होते.
पाण्याचं घ्या चांगला. जेवण केलं ताई? केलं? करते ना. <laughs> चॉकलेट खायचे तुला? चल मग.
अरे बापरे, काय गरम होतंय. कूलर लावू का?
हा लावा.
अरे लाईटच गेले, लाईट नाही.
लाईट गेली म्हणून सर्वजण बाहेर बसलेत.
हा मुद्दाम
तर आता आम्ही आलेलो आहोत इकडच्या घरी. ताईंची तब्येत बरी नाही, तर मग ताई ताईंना भेटायला आले मी, कारण की माझंही काही येणं होत नाही, काही नाही. आणि येताना येताना आम्ही ताईंसाठी नारळ पाणी आणलं, पण ताई बसले.
नारळ पाणी काय, नारळ पाणी याच्यामध्ये बघा, हे ताईंसाठी आणलं नारळ पाणी. छान पाण्याचं आहे, जास्त मोठं नाही आणलं मलाईचं, जास्त पाणी याच्यामध्ये फुल भरलेलं, पाण्याचंच आणलं.
हां तर त्यांची तब्येत बरी नाही. आम्ही घरी आलोत पण घरामध्ये लाईट नाही आहे, खूप गरम होतंय, त्यामुळे सगळेजण बाहेर बसले. ताई पण तिकडे बसलेत, आम्ही आलो इकडे. जेवण करतोय का साबुदाणा?
काय खाल्लं
साबुदाणा खात
बापरे काय गरम होईल, लाईट गेली.
ते लावा ना.
औषध
मग काय फरक पडला?
त्यानं काही नाही फरक पडला मला.
मग तुम्हाला का वेळ म्हणजे तुम्ही अंदाजाने घेतलं, कोणी सांगितलं नव्हतं ना?
मग ते समजा मला असं व्हायला लागलं ना पोटात कसं तरी.
हां
मग दादा ते काय म्हणले, बाई कावळी झाली असं, कावळीचं औषध खाय, म्हणून मग ते खाल्लं मी.
नाही तर मला काय झाले
हा, कावीळ झाली का नाही, कारण की तुम्हाला पहिलेच त्रास होता ना.
हम्म. आणि भूक बिलकुल लागतच नाही. आता सकाळपासून मी काहीच खाल्लं नाही.
हा.
चहा सुद्धा, चहा पिला तर इतकं कसं तरी होतं पोटात, काही विचारूच नको.
चला आता आपण आपलं मतदान पण झालं आहे. आकासाठी आपण इथं तब्येत ठीक नव्हती भेटलो. आता निघू. पोरांचे फोन येत आहे घरून. जेवण पण नाही केले आम्ही अजून. ते घरी गेल्यावरती बघू आता पुढचं काय. आणि आता पोरांचे पण फोन येत आहे, आपण जाऊ.
आम्हाला मी येऊन मग एकटीला यावं थांबावं लागलं.
आदर्शचा फोन येतो आहे.
ऐकत नाही. आपण आता म्हणलं की तू ते एकटा येणार मला नाही.
आकाची तब्येत ठीक नव्हती म्हणून आम्ही आलो होतो, भेटलो, बोलणं झालं. तर बाय कर. जेवण केलं का तू?
मी येते, ती म्हणते मी येते, मी येते म्हणते.
येते का? तुझी तब्येत ठीक नाही ना?
चालेल की
हे दिलं खोक
भेटलं. फोडून देऊ,
हॉल्स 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 दे तिला, फोडून दे. खोकला गिकला हे होईल.
दुकान बंद आहे का आज?
ते दुकानवाले ते मतदान प्रचार आलो ना, दुकानावर रोहित गेला आहे.
केलं का मग?
चाललो होता चाललो.
गर्दी नाही सध्या.
मला बरोबर.
भुरे, अय जेवण केलं का तू? काय खाल्लं? तुझं पोट तर खाली खाली दिसतंय, सगळं खाली खाली.
डाळ भात खाल्ला खाली.
हा,
खाल्लं ना डाळ भात, साबुदाणा खाल्ला वाटतं तुम्ही.
डाळ भात खिचडी खाल्ली.
हस ना साई, हस बरं,
हस हस बरं.
तात्याला बाय बाय कर, तात्याला बाय बाय कर.
हस बरं.
तब्येत ठीक नाही.
नाही तर लय बोलते.
लवकर या. हा
येऊ का? चला मग, जय भीम.
जेवण कर कर लवकर, जेवण दोन्ही हाताने करते.
जय भीम.
कर बरं बाई जेवण.
जेवण कर.
तुझा पप्पा भेटला होता ना आम्हाला आता.
काय हे कशाचं अक्कल करायचंय का?
हा नाही, आसमान ताराच ते
ते नाही का
ते नाही ते
फुलाचं
पण ते सगळं तोडलं मी. ते बी काळ्या लावल्या तर येतात.
चला, झाले झाडं घेतले. चला आता पोरं वाट बघताय, निघू आपण पण.
पिशवी आणली ना. हम्म खाऊ
खाऊ, अरे बापरे, खूप खाऊ, सब खाऊ आपण.
चल ठेव खाली. तर आता आम्ही पोहोचलो घरी. ऊन होतं भरपूर, तिकडे खूप ऊन होतं, पण इकडे आल्यावर थोडंसं सावली पडली. आता मी चालली झाडं लावायला. हे बघा, मी घरून झाडं आणलेले आहेत, तर ते झाडं मी पाण्यात ठेवले होते. मुलं गेले सध्या फिरायला.
<laughs> एकच आहे. हम्म तेच खेळ ना, आता नवीन आहे ना ती. चल वरती गहू आणायला जायचे. येतं का?
चला चला चला.
बरं तुम्ही भरून ठेवा, मी येते घ्यायला. दुकानात कोण नाही, मुलं अजून आले नाही. जाऊ का?
कोठीवर ठेवू का?
खाली ठेवा कोठीच्या बाजूला. तर आज आम्ही गव्हाला ऊन देऊन ठेवलं आणि आज खूप कडकडीत ऊन होतं, गहू गरमच होते, त्यामुळे त्यांना मी म्हटलं गहू कोठीत टाकू नका, असेच ठेवा. आणि चाळायचे पण होते, पण बराच उशीर झाला होता, त्यामुळे मी गहू चाळले नाही. आणि त्यानंतर यांनी वरती झाडू मारला. झाडू मारल्यानंतर वरती पाणी मारलं. पाणी मारल्यामुळे खाली थंड होतो स्लॅब आणि मग आम्ही गच्चीवर बसायला येतो, तर मग छान वाटतं थंड थंड. मुलं बाहेरून फिरून आलेले आहेत, थोडेसे फ्रेश झाले आणि आता मी त्यांना केळी कट करून देत आहे खायला.
हम्म हम्म. चांदनी चौक तो बनना चौक.
सायंकाळच्या वेळेला मुलांना मी हलका फुलका नाश्ता देत असते. तर आज मी मुलांना केळी कट करून दिली आणि सोबत त्यांचे पप्पाही बसलेले आहेत केळी खायला. ते पण म्हटले चहा दूध काही करू नको, मी पण केळी खातो आणि दुकानात बसतो. आणि मला करायचा होता स्वयंपाक, त्यामुळे मी आजचा ब्लॉग इथेच थांबवते. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तोपर्यंत बाय बाय.